नमस्कार, आपला विषय ट्वेंटी फोर या युट्यूब चॅनलवर सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत शेतकऱ्यासाठी आली अतिशय महत्त्वाची बातमी, ते म्हणजे शेतकऱ्यांना कापूस आणि सोयाबीनवर हेक्टरी पाच हजार रुपयाचे मिळणार अर्थसहाय्य. त्या संदर्भात एपिसोडच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट सविस्तरपणे पाहूया. चला सुरू करूया. भारतीय कृषी क्षेत्रात खरीप हंगाम हा एक महत्त्वाचा टप्पा मानला जातो. या हंगामात विशेषतः कापूस आणि सोयाबीन यासारख्या महत्त्वपूर्ण पिकाची लागवड केली जाते. या पिकाचे उत्पादन आणि त्यांची बाजारपेठ भारतीय अर्थव्यवस्थेसाठी अत्यंत महत्त्वाची आहे. अशा परिस्थितीत महाराष्ट्र राज्य सरकारने नुकतीच दोन हजार तेवीसच्या खरीप हंगामासाठी कापूस आणि सोयाबीन उत्पादन शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात अर्थसहाय्य देण्याची घोषणा केली आहे. या लेखात आपण या महत्त्वपूर्ण निर्णयाचे सविस्तर विश्लेषण करणार आहोत. घोषणेचे मुख्य आशय. महाराष्ट्र राज्य सरकारने दोन हजार तेवीसच्या खरीप हंगामासाठी कापूस आणि सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना एकूण चार हजार एकशे चौऱ्याण्णव पॉईंट अडुसष्ट कोटी रुपयाचे अर्थसहाय्य मंजूर केले आहे. या निर्णयामागील मुख्य उद्देश लहान आणि सीमांत शेतकऱ्यांना आर्थिक मदत करणे हा आहे. ही घोषणा राज्याचे कृषी मंत्री धनंजय मुंडे यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या बैठकीत करण्यात आली. अर्थसहाय्याचे वितरण. या अर्थसहाय्याचे वितरण पुढील प्रमाणे केले जाणार आहे. कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी एक हजार पाचशे अठ्ठेचाळीस पॉईंट चौतीस कोटी रुपये, सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठी दोन हजार सहाशे शेहेचाळीस पॉईंट चौतीस हजार कोटी रुपये. अर्थसहाय्य. शेतकऱ्यांना दिले जाणारे अर्थसहाय्य त्यांच्या शेतीच्या क्षेत्रफळावर आधारित असेल. झिरो पॉईंट दोन हेक्टरपेक्षा कमी क्षेत्रफळ असलेल्या शेतकऱ्यांना सरसकट एक हजार रुपये अर्थसहाय्य दिले जाईल. झिरो पॉईंट दोन हेक्टरपेक्षा जास्त क्षेत्रफळ असलेल्या शेतकऱ्यांना प्रति हेक्टर पाच हजार रुपये अर्थसहाय्य दिले जाईल. मात्र हे अर्थसहाय्य कमाल दोन हेक्टरच्या मर्यादेपर्यंत दिले जाईल. अर्थसहाय्य वितरणातील तांत्रिक अडचणी. अर्थसहाय्य वितरणात येणाऱ्या तांत्रिक अडचणी दूर करण्यासाठी कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी महत्त्वपूर्ण निर्देश दिले आहेत. त्यांनी कृषी, महसूल आणि माहिती तंत्रज्ञान विभागांना एकत्र येऊन या समस्येवर तोडगा काढण्याचे सांगितले आहे. या उपाययोजनामुळे दहा सप्टेंबर दोन हजार तेवीस पासून शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये थेट अर्थसहाय्य जमा होण्यास सुरुवात होणार आहे. शासनाच्या इतर महत्त्वपूर्ण पावलाची माहिती. हेक्टरी पाच हजार रुपये अतिरिक्त अनुदान. कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी दोन हजार तेवीसच्या खरीप हंगामातील कापूस आणि सोयाबीन पिकासाठी हेक्टरी पाच हजार रुपये अतिरिक्त अनुदान देण्याची घोषणा केली आहे. या अनुदानासाठी राज्याच्या अर्थसंकल्पात आवश्यक निधीची तरतूद करण्यात आली आहे. थेट लाभ हस्तांतरण. शेतकऱ्यांना मंजूर करण्यात आलेले अर्थसहाय्य आणि अनुदान थेट त्यांच्या बँक खात्यात जमा केले जाणार आहे. यामुळे शेतकऱ्यांना त्वरित आर्थिक लाभ मिळेल आणि मध्यस्थांचा हस्तक्षेप टाळता येईल. विभागामध्ये समन्वय. कृषी आणि महसूल माहिती तंत्रज्ञान विभागांना एकत्रित काम करण्याचे निर्देश देऊन सरकारने शेतकऱ्यांच्या समस्याकडे गांभीर्याने लक्ष दिले आहे. तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलं की शेतकऱ्यासाठी अतिशय महत्त्वपूर्ण माहिती, ती म्हणजे शेतकऱ्यांना हेक्टरी पाच हजार रुपयाचे अतिरिक्त अनुदान देण्यासंदर्भात कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी मोठी घोषणा केली आहे. त्या संदर्भात संपूर्ण माहिती व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहिली आहे. तर हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि असेच नवीन अपडेट मिळवण्यासाठी आपला विषय ट्वेंटी फोर या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.